सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे शनिवार तेरा एप्रिल दोन हजार चोवीस आणि चैत्र नवरात्रीमधील पंचमी तिथी आहे. या तिथीला तुम्ही तुमच्या मुलांसाठी, त्यांचे भवितव्य उज्ज्वल होण्यासाठी, आपल्या मुलांनी प्रत्येक गोष्टीमध्ये अत्यंत हुशार होण्यासाठी तुम्हाला माता सरस्वतीसाठी हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. हा उपाय तुम्ही दर महिन्याच्या पंचमी तिथीला सुद्धा करू शकता, तसेच शारदीय नवरात्रामधील पंचमीला सुद्धा हा उपाय करू शकता. त्यानंतर या महिन्यातली चैत्र नवरात्रीमधील ही तिथी आजची अतिशय प्रभावी असते. त्याचा फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे. मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, त्यांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे. हा खूपच प्रभावी उपाय आहे. त्याच्यासाठी चैत्रपंचमीला माता सरस्वतीची पूजा करायची असते. माता सरस्वती आहे ना, ती विद्येची देवता आहे. माता सरस्वती आपल्यावर जेव्हा प्रसन्न असते तेव्हा महालक्ष्मी पण आपोआपच प्रसन्न होते. कारण जो व्यक्ती हुशार असतो तो आयुष्यामध्ये खूप पुढे जात असतो, खूप पैसा कमवतो व तो नेहमी प्रगतीच करत असतो, कारण त्याला कसलीच कमतरता नसते. कारण आपला मुलगा जो आहे किंवा मुलगी आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये हुशार व्हावे. आजकाल जग आहे ना ते खूप कॉम्पिटेटिव्ह झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या मुलांनी स्पोर्ट्समध्ये, प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये, नाचण्यामध्ये, अभ्यासामध्ये, सगळ्याच बाबतीमध्ये पुढे असावं असं प्रत्येकाच मुलांना, आईवडिलांना वाटतं. यासोबतच इतर बाकीच्या ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत त्यामध्ये पण आपला मुलगा किंवा मुलगी हुशार असणं हे आजच्या काळाची गरज आहे. त्यासाठी मुलांची स्मरणशक्ती जी आहे ना ती अतिशय स्ट्रॉंग असणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी अब मुलांनी अभ्यास तर केला केलाच पाहिजे, नुसती सेवा करून चालणार नाही. मुलं अभ्यास करत नाहीत किंवा त्याला शिस्त नाही असं नसावं. मुलांच्या कष्टासोबतच त्याला जर नशिबाची साथ मिळाली ना तर याच्याहून आणखी चांगलं काय असू शकतं. मुलांना नशिबाची साथ मिळण्यासाठी मुलांच्या किंवा मुलींच्या आईने हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय कोणत्या कारणाने जर आईला करायला जमत नसेल किंवा काही कारणास्तव आई करत नसेल, करू शकत नसेल तर मुलांच्या वडिलांनीसुद्धा हा उपाय केला तरी चालतो किंवा घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालू शकतो. तर चैत्रपंचमी ही माता सरस्वतीची पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. मुलं हुशार व्हावेत, मुलांवरती चांगले संस्कार व्हावेत, त्यांची बुद्धी तल्लख व्हावी यासाठी या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय दर महिन्याला सुद्धा करू शकता. त्यातल्या त्यात आजची तिथी ही खूप महत्त्वाची आहे. जर तुमचं मूल लहान असेल म्हणजे लहान असेल किंवा शाळा कॉलेजमध्ये जाणार असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. लहान मूल म्हणजेच तुमचं सहा महिन्याच्या बाळापासून ते अगदी कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जे मुलं शिकतात किंवा ज्यांना आयुष्यामध्ये खूप पुढे जायचं आहे त्यांच्यासाठी माता सरस्वतीजीची जी सेवा आहे ती त्या मुलांनी केलीच पाहिजे, कारण त्यांना भविष्यामध्ये कसलीच कमी पडत नाही. ती मुले भविष्यामध्ये खूप प्रगती करतात. तर आता जाणून घेऊया की तुम्हाला हा उपाय काय करायचा आहे ते बघूया. जर तुमची मुलं मोठी असतील तर तुम्ही त्यांच्याकडूनच हा उपाय करून घेऊ शकता. त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही अकरा माळेचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही दर्भाची जी काडी असते ना, दर्भाची काडी किंवा सोन्याची काडी, चांदीची काडी किंवा सोन्याची अंगठी याने सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा एखादा पंचधातूची काडी असते ना, त्याने सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि तुमच्याकडे यातलं जर काहीच नसेल तर तुम्ही तुमचं जे बोट आहे ना ते बोट स्वच्छ धुवून मधामध्ये बुडवायचं आहे आणि मुलांच्या जिभेवर ए काढायचं आहे, ए काढून मात्रा द्यायचं आहे आणि टिंब काढायचे आहे, ए काढायचा आहे. ए हा माता सरस्वतीचा बीजमंत्र आहे. हे बघा, ए एडका काढून त्यावरती मात्रा काढायचा आहे आणि वरच्या बाजूला टिंब द्यायचा आहे. हा माता सरस्वतीचा बीजमंत्र आहे. आईने मुलांच्या जिभेवर हे काढायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. जर तुमचं मूल स्वतः काढू शकत असेल तर त्यांना काढायला सांगा. जर त्यांना जमत नसेल तर आईने किंवा घरातील इतर कुणीही काढलं तरी चालेल. आई वडिलांनी ही सेवा मुलांसाठी करायचं आहे, त्याचा खूप प्रभावी उपाय होतो, उपयोग होतो. जर मुलं मोठी असतील तर त्यांचा श्री स्वामी समर्थ जप करून त्यांना येत असेल तर त्यांना स्वतःलाच काढायला सांगा, नाहीतर आईने किंवा घरातलं कोणीही काढा. तुमच्या मुलांच्या बुद्धीमध्ये विकास व्हायला मदत होते. त्यामुळे आज पंचमी तिथीला हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि सरस्वती माता जर प्रसन्न झाली ना तर लक्ष्मी माता आपल्यावर आपोआपच प्रसन्न होते. हे बघा, ज्या ठिकाणी माता सरस्वती असते ना त्या ठिकाणी माता लक्ष्मी असतेच असते. ज्यांची मुले खूप हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत, त्यांनी ना दर महिन्याला दर पंचमीला हा उपाय करत जा. आणि यासोबतच माता सरस्वतीचा ओम ऐं ह्रीं क्ली श्री सरस्वते बुद्धजनने स्वाहा हा एक माळेचा जप आहे ना करायचा आहे. आणि मुलं मोठी असतील तर तुम्ही त्यांना स्वतःला करायला सांगा आणि लहान असतील तर आईने हा उपाय करायचा आहे.
तसेच गणपती बाप्पा यांनासुद्धा विद्येचा देवता आहे, त्यामुळे तुम्ही रोज मुलांकडून अथर्वशीर्षसुद्धा म्हणून घ्या, याचेसुद्धा मुलांना खूप फायदा होतो. आणि या गोष्टीमुळेच कष्ट आणि नशिबाची साथ असेल तर माता सरस्वतीचा आशीर्वाद हा मिळतोच मिळतो. त्यानंतर माता सरस्वतीला आहे ना पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळे नैवेद्य, पिवळी फुले, पिवळा प्रसाद आपण द्यायचा आहे आणि मुलांनासुद्धा पिवळं वस्त्र परिधान करायला लावायचं आहे. अगदीच तुमच्याकडे डार्क पिवळं नसेल तर तुमच्याकडे पिवळसर शेडमधील जे काही असतील त्या सर्व गोष्टी तुम्ही करायच्या आहेत. हे बघा, या सर्व गोष्टी आहे ना तुम्हाला खूप छोप्या खूप छोट सोप्या आणि छोट्या छोट्या जरी वाटत असल्या तरी त्याचा परिणाम हा खूपच प्रभावी असतो. आणि माता सरस्वती मातेची पूजा तुम्ही पाटीवर सरस्वती काढून त्याच्यावरती हळद कुंकू वाहून पिवळी झेंडूची फुले वाहा किंवा इतर कुठले पिवळे फुले असतील तुमच्याकडे तर तुम्ही वाहून ते करू शकता. आणि माता सरस्वतीला आवाहन करा की हे माते, माझ्या मुलांवर तुझी कृपा अशीच राहू दे. आणि या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. या सगळ्या गोष्टी तुम्ही जर केल्या ना तर त्याचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल. या ठिकाणी मी खूप छोट्या छोट्या आणि सोप्या शब्दांमध्ये ही माहिती सांगितलेली आहे. हा उपाय तुम्ही एकदा नक्की करून बघा, त्याचा खूप चांगला परिणाम तुम्हाला दिसून येईल. व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.